नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्वपूर्ण ब्रेकिंग चे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण सुरुवात करत आहे. मित्रांनो, बातमी आहे, सरकारचा मोठा निर्णय, मे 2025 च्या पगार संदर्भात धोक्याची घंटा वाजली, आले नवीन अपडेट समोर. या संदर्भामध्ये माहिती जाणून घेऊया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे, मे महिन्याच्या पगाराच्या संदर्भात महत्वाची बातमी आली समोर. काय बातमी आहे, कोणती धोक्याची घंटा आहे? मित्रांनो, या सर्व प्रश्नांची उत्तरे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत हमखास पहा. चला तर जाणून घ्या या व्हिडिओच्या माध्यमातून या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही बातमी अत्यंत कामाची आणि महत्वाची असल्यामुळे आपल्या मित्र परिवाराला शेअर करून लाईक करायला सुद्धा विसरू नका. तर चला पाहूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. नागपूर विभागात शालार्थ आयडी व शिक्षक मान्यता घोटाळ्यात राज्यात गाजत आहे. यात वेतन व भविष्य निर्वाह निधी पथकाने शाळेला शिक्षक व शिक्षकोत्तर कर्मचाऱ्यांच्या वैयक्तिक मान्यता आदेश व शालार्थ आयडी मे महिन्याच्या नियमित वेतन देयकासोबत पाठवण्याचे लेखी आदेश दिले आहे. अन्यथा मे 2025 या महिन्याचे देय स्वीकारले जाणार नाही, म्हणजे पगार बिल स्वीकारले जाणार नाही. त्यात असे स्पष्टपणे नमूद केले आहे. घोटाळ्यात लिप्त असलेल्या मुख्याध्यापक, शिक्षक, संचालकांचे आता धाबे दणदणले आहेत. 2025 2022 ते 25 पर्यंत नियुक्त शिक्षक व शिक्षकोत्तर कर्मचाऱ्यांच्या आयडी व मान्यतेचे आदेश ज्या शिक्षकांच्या किंवा ज्या कर्मचाऱ्यांच्या मान्यता नियुक्ती 2022-23, 23-24, 24-25 या वर्षात झाली आहे, त्यांनी त्यांच्या शालार्थ आयडीच्या मान्यता पत्र, शिक्षक मान्यतेचे आदेश देण्याचे लेखी पत्रात वेतन व भविष्य निर्वाह निधी पथकास कार्यालयाने माहिती बोलावली आहे किंवा कार्यालयाकडे सादर करावी असे सांगितले आहे. त्यात आपल्या शाळेतील शिक्षक व शिक्षकोत्तर कर्मचाऱ्यांच्या वैयक्तिक मान्यतेचे आदेश द्यावे असेही नमूद करण्यात आले. 2022 ते 25 या कालावधीत शिक्षक व शिक्षकोत्तर कर्मचाऱ्यांची नियुक्ती झाली आहे.
त्यांच्या नियुक्तीच्या संदर्भात शिक्षण उपसंचालक नागपूर, अध्यक्ष विभागीय माध्यमिक व उच्च माध्यमिक विभागीय मंडळ नागपूर यांचे शालार्थ आयडीचे पत्र द्यावे. या पत्रात विशेष गोष्ट नमूद करावी. या पत्रात काय नमूद करावे? कोणत्या शाळांना माहिती पाठवणार लागणार आहे किंवा कोणत्या शाळा माहिती पाठवणार? खाजगी अनुदानित माध्यमिक व उच्च माध्यमिक, खाजगी अनुदानित सैनिकी शाळा, खाजगी अनुदानित अध्यापक विद्यालय, नगर परिषद माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा, अंशतः माध्यमिक उच्च व माध्यमिक शाळा यांचा समावेश आहे. पत्रात संपूर्ण माहिती द्यावी. काय माहिती द्यावी हे पाहूया. या पत्रात मुख्याध्यापकाने त्यांच्या स्तरावरून खालील प्रकारची तपशीलवार माहिती सादर करावी. रिक्त पदे किती आहेत? रिक्त पदांची माहिती वेतन व भविष्य निर्वाह निधी कार्यालयात सादर करण्याचे आदेश दिले आहे. तसेच मे 2025 चे नियमित देयक स्वीकारले जाणार नाही असेही लेखी पत्रात नमूद केले आहे. शिवाय शाळेत कार्यरत असलेल्या सर्वच शिक्षकांची माहिती एका पत्रात मागितली आहे. हे प्रमाणपत्र किंवा प्रपत्र वेतन पथकास कार्यालयाला शाळेने पाठवले आहे. त्यात मंजूर पदे, कार्यरत पदे, रिक्त पदे याचाही समावेश असावा किंवा त्यात याचा समावेश असणे आवश्यक आहे. मुख्याध्यापक स्तरावरून वेतन बिल सादर करताना शासनाच्या आदेशाची योग्य कार्यवाही करून मे 2025 चे नियमित वेतन बिल भविष्य निर्वाह निधी व वेतन पथक यांच्याकडे ठराविक नमुन्यात प्रमाणपत्र शालार्थ आयडी सह सादर करण्याचे आदेश दिले आहे. अन्यथा बिल सादर करू नये अशी दक्षता घ्यावी. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.